जिथे ना स्केचिंग चालू आहे, जसा गणपतीचा फेस हवा तसं स्केचिंग चालू आहे बघा. तर इथे बघू शकता फोर्टचा लाडका, त्याची अरुणदादाच्या कारखान्यामध्ये, म्हणजे समोरून कुठलं तरी मंडळ ना ट्रॉली घेऊन येते. दादा, हे मॉडेल म्हणून रेडी करता की कुठची मूर्ती आहे? बुकिंगची आहे. ओके, सो हां कोल्हापूर. ओके, तर हा आहे कोल्हापूरचा बाप्पा. मूर्ती आहे नाही माहिती.
हे बघा, खूप सुंदर अशी नंदीवर बसलेली मूर्ती आहे.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ महिन्याने तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आज व्हिडिओ करण्याचं कारण असं की खूप मोठं खास कारण आहे, खूप लेंदी इंट्रो होणार आहे आणि तो तुम्हाला सहन करावा लागेल, कारण की आता तुम्हाला माहिती आहे की मुंबईचा गणेश उत्सव खूप मोठा असतो. तर सगळ्यात पहिली ब्रेकिंग न्यूज जुनी झाली आहे, पण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आहे की जो पीओपी बॅन आला होता, बंद करायचे पीओपीच्या मोठ्या मूर्त्या, तो हटवण्यात आलाय. त्यासाठी सगळ्यात अगोदर तर सगळे मूर्तिकार, गणेश भक्त, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे आपण आभार मानले पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की तीस जूनला विसर्जनाचा निर्णय येईल, तोपर्यंत आपण वाट बघू. तो पण निर्णय आपल्या बाजूनेच लागणार आहे, गणपती बाप्पा ते सुद्धा करून घेणार आहे. तर आता गणपती यायला फक्त पासष्ट ते साठ ते पासष्ट दिवस बाकी आहेत, बट मुंबईचे जे आगमन होतात ते एक महिना आधीच होतात. सो अजून एक गुड न्यूज आहे की सुरतचा गणाधीशा याचा आगमन सोहळा आज बरोबर अठ्ठा आजपासून आठ दिवसाने, म्हणजे आज बावीस जून आहे, सहा जुलैला म्हणजे रविवारीच सुरतचा गणाधीशा आहे परेल वर्कशॉप मधून बाहेर निघणार आहे. भारतातला सगळ्यात मोठा पहिला आगमन सोहळा असेल या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा. सो मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही सुद्धा असले असालच. त्याच्यानंतर आजपासून आपली सिरीज चालू होते गणपती बाप्पाची दोन हजार पंचवीस. तर मार्केटिंग, वर्कशॉप, परेल वर्कशॉप, गणसंकुलन या सगळ्या गोष्टी आपण बघायच्या. जमलं तर पेन हमरापूरला सुद्धा जायचंय. सो आजचा पहिला व्हिडिओ असेल आजचा परेल वर्कशॉप. परेल वर्कशॉप मध्ये काय काय घडामोडी झाल्यात, काय काय कुठपर्यंत गणपती बाप्पा घडलेत, हे सगळं आपण बघायला आलोय. सो चला, आम्ही परेल वर्कशॉपच्या बाहेर त्या करी रोडला उतरलो, तिथून मी सरळ सरळ चालत आलोय. पहिले लागलाय गणसंकुलन आणि आता आहे परेल वर्कशॉप. सो तुम्हाला ह्या वर्षीचा मोठ्या मोठ्या न्यूज माहितीच असेल, जसं की चिंतामणी बाहेर पडणार आहे परेल वर्कशॉप मधून, सिद्धेश साकारणार चिंतामणीची मूर्ती. सो मी खूप एक्सायटेड आहे कसा असेल या वर्षीचा चिंतामणी. सो चला जाऊया परेल वर्कशॉप मध्ये. Let's go guys.
So guys, आपण आलो आहोत फायनली परेल वर्कशॉपच्या बाहेर आणि समोर बघू शकता बॅनर, घाटकोपरचा राजा आगमन सोहळा.
सो गाईज, तुम्ही बघताय, आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया किती काय काय चेंजेस झालेत, कारण की यावर्षी मी फर्स्ट टाइम आलोय, गेल्या वर्षी तर खूप वेळा आलो होतो. दरवर्षीप्रमाणे ईश्वर आर्ट्स. सो आता जाऊया. सो गाईज, इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत, खूप सुंदर, आणि यांची रेखणी वगैरे बघू शकता. ही एक इथे मूर्ती आहे बघा, खूप सुंदर आहे, अशी नंदीवर बसलेली मूर्ती आहे. अ, अशा खूप साऱ्या मूर्ती आहेत. आता सगळ्या आपण दाखवू शकत नाही कारण की व्हिडिओ खूप लेंदी होते. अ, ज्या खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात ते दाखवतो. जसं की बघा इथे हनुमंतावर बसलेलं श्रीरामाचं रूप आहे हे, त्याचबरोबर हे वारकरी, हे पण बघा, वाव, बाल गणेश.
ఓన్లీ ఇంట్లో పెట్టుకోవడం మాత్రం ఎంత?
त्याच्यानंतर ही एक आहे डमरू आणि खाली नंदी आहे, सुंदर, वाव. ही बघा, ही पण मूर्ती खूप छान आहे, खूप अट्रॅक्टिव्ह. सो गाईज, ईश्वर आर्ट्स मध्ये खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील, खूप वेगळ्या प्रकारचे बाप्पा मिळतील. आता मी सगळी काय दाखवली नाहीत कारण की त्यांचं काम चालू आहे. सो आता परेल वर्कशॉप मध्ये जाऊया आपण आणि बघूया कुठपर्यंत काम आहे. गाईज, हा आहे पहिला पॅसेज. तर इथे ना आतमध्ये काम चालू आहे आणि अं, तिथे ते काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण काय तिकडे एवढ्या आतमध्ये जात नाही कारण की इथे सगळं सामान ठेवलंय. सो इकडे बघू शकता हे सगळे छोटे मोठे पार्ट्स आहेत, त्यांना आता ते पी ओ पीने करणार सगळं. तर तिकडे काम चालू आहे. सो हा आहे सेकंड पोर्शन. तर तिकडे बाप्पा रेडी होत आहेत. तर इथे ना आता ते सगळे अ, त्याच्यामध्ये आता पी ओ पी ओतणार आणि बघा हे असं हे त्याचे साचे आहेत, त्याच्यामध्ये ते ओतून आता हे करणार. होती आहे नाही माहिती. इथे सगळं काम चालू आहे. मी आता माईक काढलाय because समोर जशी कॉन्व्हर्सेशन करायचं असतं ना, आता इथे कोणतं तरी मंडळ आलं होतं, त्यांचाच आवाज जास्त आहे. तर अ, इथे शिवाई आर्ट्समध्ये हे सगळं चालू आहे. सो हा आहे सेकंड थर्ड पोर्शन आणि इथे बघा ते दादा गणपती बाप्पाला फिनिशिंग करतात. अ, किधर का बाप्पा आहे ये? पत हा कोल्हापूर. ओके, तर हा आहे कोल्हापूरचा बाप्पा, तर त्याचं काम चालू आहे. अ, त्याच्यानंतर इकडे आणि हा वाला कोल्हापूर. ओके, सो दोन्ही कोल्हापूरच्या आहेत, त्यांचं काम चालू आहे बघा. तर हे तिथे करतात. अजून हा पूर्ण पॅसेज ओपन आहे. सो आता आपण पुढे जाऊया. सो इथे पण बघा त्यांचं काम चालू आहे. छोटी मूर्ती ते आता रेडी करतायत. अ, इथे एक बाप्पा रेडी आहे. त्याच्यानंतर इकडे सगळं काम चालू आहे बघा, इकडे सगळीकडे काम चालू आहे. तिकडे अर्धे बाप्पा रेडी झालेत पाठी, त्या पोर्शनला आपण जाऊया. सो इथे हा नवीन फेस बघायला मिळतोय बघा.
दादा, हे मॉडेल म्हणून रेडी करताय की कुठची मूर्ती आहे?
बुकिंगचीच आहे.
बुकिंगची आहे. ओके, सो
बुकिंगशिवाय काय बनत नाही.
ओके,
मुंबईत राहायला जागा नाही आहे माणसांना.
हां ते तर आहे. कुठची आहे ही मूर्ती?
ही धारावीची आहे.
धारावीची. ओके, सो ही धारावीची मूर्ती बघा.
त्यांच्या घरची मूर्ती आहे.
कोणच्या घरची?
महेश थोरात म्हणून त्यांच्या घरची आहे.
ओके ओके, म्हणजे घरची मूर्ती आहे.
तू छोडा ना हात, काय काम बताइए.
सो ही घरची मूर्ती रेडी होते. सो आपण तिकडे जाऊया पुढच्या पोर्शनला. समोरून कुठलं तरी मंडळ ना ट्रॉली घेऊन येत आहे. तर इथे ना टेबल करताय. काका, गणपतीचा बेस करताय ना? हा, ओके. सो ते गणपती बाप्पाला बसण्यासाठी बेस करतात. जसं की तिकडे बघा, त्या साईडला बघू शकता गणपती बाप्पा बसलाय त्या बेसवर, तसा हा बेस करतात. पहिला लाकडाचा आणि खाली ट्रॉली आहे बघा. त्याच्यानंतर इकडे अजून गणपती बाप्पा रेडी नाही झालेत. म्हणजे खूप मस्त फेस आहे. यावर्षी काहीतरी चेंज दिसतंय. तर ह्या गणपती बाप्पाचा फेस बघा किती मस्त वाटतोय. वाव, एक नंबर. त्याच्यानंतर इकडे पण चालू आहे काम. सो हा इकडचा पोर्शन असा आहे. सो आपण बाजूच्या आता अपोजिट साईडला जाऊया. चला, ही समोर ट्रॉली दिसते ना, नाव वाचा नाव वाचा, परळचा विघ्नहर्ता. सो एक्सायटेड एक्सायटेड काय असेल यावर्षी बाप्पा, परळचा विघ्नहर्ता. तर ही ट्रॉली बाप्पाची आहे. तर इकडे सगळ्या बॉड्या वगैरे अजून पार्ट बनतायत. इकडे बघा यांचं काम चालू आहे. सो इकडचे जे पूर्ण पोर्शन आहे ते रिकामे आहेत. तिकडे बाप्पा रेडी होत आहेत. इकडचे जे आहेत ते अजून काम बाकी आहे. सो आता इकडे मंडळसुद्धा खूप आलेत. सो सो गायज, यावर्षी परेल वर्कशॉपमध्ये अरुण दादाचं आगमन झालेलं आहे. तर हा आहे अरुण दादाचा तिकडे वर्कशॉप. सो आता तिकडे जाऊया, चला बघूया काय काय अपडेट आल्यात. आहोत अरुण दादाच्या कारखान्यामध्ये, म्हणजे त्याची ही जागा आहे. हा इकडचा भाग जो आहे तो सगळा तेच आहे. सो इकडे बघू शकता तयारी खूप झाली आणि अरुणदादा तिकडे पाठी बसला बघा. तिकडे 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 मंडळाला तिकडे अरुणदादा आहे. सो इकडून पूर्ण सगळं आहे तो त्याचा पॅसेज आहे. सो यावर्षी खूप एक्सायटेड असेल, कारण की गणसंकुलमधून ज्या मूर्त्या निघत होत्या त्या ह्यावर्षी परेल वर्कशॉपमधून निघणार आहेत. सो हा बाप्पा बघा फेस रेडी करून ठेवलाय, किती गोड आणि निरागस दिसतोय. मी आता पूर्ण एंड वरती आहे, हा वर्कशॉपचा एंड आहे इकडे, आणि इथे कुठचं तरी मंडळ फोटो काढताय. सो अजून थोडंसं फिरू आणि मग एंड करू, कारण की जेवढे अपडेट होते तेवढे मी तुम्हाला दिलेत. तिथे ना स्केचिंग चालू आहे, जसा गणपतीचा फेस हवा तसं स्केचिंग चालू आहे बघा, तिकडे तो करतोय.
तर इथे बघू शकता फोर्टचा लाडका, त्याची ट्रॉली पूजन करून ठेवले जस्ट आत्ताच. आणि इकडे सगळ्या ट्रॉलींचे म्हणजे जे पार्ट आहेत त्यांचं काम चालू आहे. आणि इकडे अरुणदादाशी सगळं बोलणं चालू आहे. तिकडे अरुणदादाचं ऑफिस बघू शकता पाठी. सो गाईज, आजचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे आणि आज रात्र झाली म्हणून, नाहीतर गणसंकुलनमध्ये सुद्धा मी गेलो असतो, पण आता आपल्याला लेट झाला आहे. तर जेवढी अपडेट आजपर्यंत होती तेवढी मी दिली आहे. अजून आपण एक आठवड्या आठवड्याने पुन्हा एकदा वर्कशॉपमध्ये येत जाऊ, जमलं तर रेग्युलर पण येऊ, पण तसं तेवढं शक्य नाही आहे. तर हा होता आजचा ब्लॉग. तर खूप दिवसांनी आलेला गणपती बाप्पाच्या रिलेटेड होता ब्लॉग आणि मुंबईतला सगळ्यात मोठा वर्कशॉप म्हणजे परेल वर्कशॉप, तिथला हा व्हिडिओ होता. तर तुम्हाला अपडेट तर सगळ्यांना कळलीच असेल. मी रीलसुद्धा पोस्ट करत राहीन इन्स्टा I डीवर, क करणचा या आय डीवर जाऊन तुम्ही बघू शकता. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातली या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटन क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. भेटूया अशाच एका गणपती बाप्पाच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.